आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं इरविन चौक ते विभागीय कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आलाय. मेळघाटातील शेकडो आदिवासी बांधवांनी या मोर्चात सहभाग घेतला. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर अनेक तास ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलंय. यावेळी अनेक आदिवासी नेते तसेच संघटना पदाधिकाऱ्यांनी उपस्थित लावत आदिवासी बांधवांना संबोधित केले. मेळघाट व्याघ्र प्रकल्प येथील विस्थापित पुनर्वसन करण्यात आले, मात्र त्यांच्या गावीच पुनर्वसन करण्यात यावं, आदिवासी कुटुंबाला नुकसान भरपाई देण्यात यावी, पुनर्वसन गावात मूलभूत गरजा देण्यात याव्या, रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. जर मागण्यांची पूर्तता केली नाही तर आदिवासी बांधव त्यांच्या मूळ गावी परत जाऊन स्थायी होऊ, असा इशारा मोर्चातून देण्यात आलेला आहे.
मी अर्जुन युनाते, बिरसा क्रांतीदल विदर्भ युवक अध्यक्ष. आज मेळघाटमधील पुनर्वसित झालेल्या गावांचा आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने मोर्चा काढण्यात आलेला होता. आणि प्रमुख मागणी ही होती का गेल्या दोन हजार सतरापासून ज्या गावाचे पुनर्वसन झालेले आहे, परंतु पाचवी अनुसूची सहावी अनुसूचीच्या अनुषंगाने शेड्यूल ट्राईब एरियामधील गावांचे पुनर्वसन करता येते, तरीसुद्धा इथल्या स्थानिक प्रशासनाने, काही राजकीय मंडळींनी काही हेवे दावे करून, काही घेवाणदेवाण करून गावाचं पुनर्वसन केलं. परंतु पुनर्वसन करत असताना गावामध्ये रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे. त्या गावामध्ये त्या गावातील लोकांना आरोग्य आरोग्य सेवा भेटली पाहिजे, शिक्षण भेटलं पाहिजे, त्या गावातील लोकांना मूलभूत सुविधा भेटल्या पाहिजे. परंतु असं कुठे होताना दिसत नाही. गेल्या कोरोना काळापासून त्या गावातली एकदम बिकट परिस्थिती झाली. कोरोना काळामध्ये त्या गावातील कमसे कम पाचशे ते सहाशे लोकांचं मरण झालेलं आहे. तरीसुद्धा या गेंड्याची गेंड्याची कातडी असलेल्या स- इथल्या प्रशासनाला किंवा सरकारला जागा येत नाही. त्यामुळे हा आज मोर्चा होता. आणि आमची प्रमुख मागणी ही होती की गावात ज्या गावाचं पुनर्वसन झालं त्या गावातल्या लोकांना काही प्रलोभन देऊन, काही लोकांना दलालामार्फत त्यांना प्रलोभन देण्यात आलं, परंतु त्या गावाची बिकट परिस्थिती आहे. त्या गावातल्या लोकांना रोजगार नाही, त्या गावातल्या लोकांना शिक्षण नाही. त्यामुळे एक सीमा झाली, कमसे कम दहा वर्ष आता त्या विषयाला झाले. त्यामुळे आता गावातील संपूर्ण आठी गावातील लोकांनी असा निर्णय घेतला प्रशासनाच्या समोर का आमचं पुनर्वसन तुम्ही केलं, आम्हाला मूलभूत सुविधा दिली नाही. त्यामुळे आता आम्ही ज्या गावामध्ये आमचं अगोदर पुनर्वसन झालं होतं चिखलदरा आणि धारणी तालुक्यातील, पूर्णतः आम्ही त्या गावामध्ये त्या गावामध्ये आम्ही जाऊन आम्ही आमचा आम्ही आम्ही तिथं राहू, असं या मोर्चाचा अनुषंग होतं. आणि ज्या लोकांची हानी झाली त्या लोकांना शासनाकडून अनुदान भेटलं पाहिजे, शासनाकडून ज्या सुविधा भेटायला पाहिजे त्या भेटल्या नाही. त्यामुळे आज हा मोर्चा होता. हा जर या मोर्चाच्या मागणीनुसार जर शासनाने, प्रशासनाने, इथल्या महाराष्ट्र सरकारने जर त्या मोर्चावर किंवा त्या आमच्या आंदोलनावर जर काही गोष्टी काही लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये पूर्ण राज्यभर हा विषय काही इथला अमरावतीचाच नाही, पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आदिवासीचं विस्थापन आणि पुनर्वसन होत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचे आदिवासी एकत्र होऊन आम्ही महाराष्ट्र राज्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांच्या घरात मोर्चा घेऊन जाऊ.